देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानाच्या दिवशी घराबाहेर पडा आणि मतदान करा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
सभा आणि 10 वाजेपर्यंत आपल्याला प्रचार करता येईल. निश्चित एवढंच सांगतो की एक चांगला माणूस तुमच्या समोर आहे. विधिमंडळामध्ये आम्ही दोघंही 5 वर्ष काम केलं. ते व्यवसायाने डॉक्टर आहे, पण त्यांना तुमची नाडी माहिती आहे शेतकऱ्यांची. आपल्या महाराष्ट्रात लाल्या रोग आला होता कापसावर, त्या लाल्यावर 1 तास बोलणारे आपले कल्याण काळे होते. आणि मराठवाड्याचे जे एवढे आमदार आहे, आम्ही सर्व त्यांच्या मागे जाऊन टाळ्या वाजवले. आणि त्याचं भाषण एवढं इम्प्रेसिव्ह होता की अध्यक्षांना विचार करावा लागला. अध्यक्षांनी ऑर्डर दिलं मंत्र्याला की तुम्ही खुलासा करा आणि तुम्ही आताच आताच त्या लोकांना जे तुम्हाला देताल ते डिक्लेअर करा. मग लाल्या रोगावर जे पैसे तुम्हाला भेटले ते कोणामुळे भेटले? कल्याणरावमुळे. आता हे जर दिल्लीत जाईल तर याचा फायदा तुमच्यासारखे सर्व शेतकऱ्या बंधू होणार. मी जास्त काही बोलणार नाही. निश्चितच सर्वांना विनंती की 13 तारखेला पंजा या निशाणीवर आपण बटन दाबून आम्हाला निवडून द्या. मुरली भाऊ, आता संसार भास्करराव म्हणतात आपला नवीन संसार आहे, आता हे लोकसभापर्यंत राहू देऊ नका, आपला चालू द्या संसार. भास्करराव, शिवाजीराव, निश्चित तुमचा फायदा. मी तर एकच म्हणतो, शिवसेना फुटली ते वाईट झाला, पण फायदा माझा झाला. शहरात मला भरघोस मतदान भेटायचं, पण ग्रामीणमध्ये मी मायनस राहायचं. पण आता मुरली भाऊ आहे, शिवाजीराव आहे, भास्करराव आहे, आमचे मित्र शिंदे आहे, यांची टीम आहे माझ्यासोबत. आता मला वाटतं की मी ग्रामीणमध्ये पण मायनस राहणार नाही. आणि निश्चित मोठ्या संख्येने आपण कल्याणरावना मदत करा, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.